लाटण्याचा वापर न करता बनवा पुरणपोळी. हो, खरंच आपण लाटण्याचा वापर न करता पुरणपोळी बनवणार आहे. एकदम सोपी रेसिपी आहे. शेवटपर्यंत तुम्ही पूर्ण रेसिपी ही बघा आणि व्हिडिओमध्ये तुम्ही पहिल्यांदाच बघू शकतात आपली पुरणाची पोळी लाटण्याचा वापर न करता किती टम फुगते, म्हणजे काठोकाठ ही पोळी फुगलेली आहे. तर खूप छान रेसिपी ही होणार आहे. तर व्हिडिओला स्किप न करता पूर्ण रेसिपी तुम्ही बघा आणि आपल्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर नक्कीच सबस्क्राईब करून ठेवा. शेजारीच बेल आयकन आहे, त्यावरही प्रेस करा आणि त्याची नोटिफिकेशन ऑल करा, कारण आपल्या चॅनलवर खूप हटके रेसिपी असतात. त्या हटके रेसिपींचा असं जर तुम्हाला घ्यायचाच असेल तर तुम्हाला सबस्क्राईब तर करावंच लागणार आहे. तर या पाठीमागच्याही मी लाटण्याचा वापर न करता साधे पोळी पण केली आहे, तर त्यांची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, तेही रेसिपी तुम्ही बघा आणि ही रेसिपी शेवटपर्यंत बघायला विसरू नका, कारण रेसिपी तर तुम्ही व्हिडिओमध्ये बघताच आहे किती कापसासारखी मऊसूद झाली आहे आणि होटाने चावेल अशी ही पोळी झालेली आहे. एकदम अशी तंतोतंत फुगलेली मऊसूद कापसासारखी पुरणपोळी तुम्हाला लाटण्याचा वापर न करता बनवायची आहे. तर व्हिडिओमध्येच तुम्ही बघितलं आहे. चला मग पटकन रेसिपीसाठी सुरुवात करूया, कुठल्याही प्रकारचा वेळ वाया न घालवता. तर सगळ्यात आधी इथे आपल्याला कणिक घ्यायचं आहे. कणिक म्हणजेच आपलं गव्हाचं पीठ. तर इथे मी गव्हाचं पीठ एक मोठी वाटी घेतलेली आहे, त्यात चवीपुरतं मीठ टाकलं आहे आणि थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला हे पीठ मळायचं आहे. आता एक वाटी गव्हाच्या पिठाला कमीत कमी मी अर्धी वाटी इतकं पाणी वापरणार आहे, कारण हे आपण डेली पोळी करतो ना त्या पद्धतीचं पीठ मळायचं नाहीये, आपल्याला सैल पीठ मळायचं आहे. ज्या वाटीनं मी गव्हाचं पीठ घेतलं त्याच वाटीनं अर्धी वाटी पाणी पण घेतलं. तर पीठ या पद्धतीचं असं मळण्यात गेलेलं आहे. पीठ मळून झालं की आपल्याला दोन चमचे तेल टाकून पुन्हा हे पीठ मळायचं आहे, म्हणजे आपलं पीठ चांगलं भिजलं जातं आणि आपल्या पोळ्या अजिबात फुटणार नाही. तर तेल टाकायला अजिबात विसरायचं नाही, पुन्हा मळून घ्यायचं आहे. तर पिठाची कन्सिस्टन्सी तुम्ही बघू शकता, या पद्धतीचं असं पीठ हाताला चिटकलं पाहिजे, म्हणजे आपलं पीठ परफेक्ट इथं झालेलं आहे. तर पंधरा ते वीस मिनिटासाठी ह्या पिठाला आराम देऊया. आता वीस मिनिटानंतर आपण हाताला तेल लावून घेऊया आणि ते पीठ पुन्हा एकदा हातानेच मळून घ्यायचं आहे. नाही मळलं तरी तुम्हाला पोळपाटावर एक छोटासा गोळा घ्यायचा आहे, म्हणजे आपण पोळी ज्या आकाराची बनवणार आहे त्या आकाराचा एक गोळा घ्यायचा, तो पोळपाटावर मळून घ्यायचा आणि त्याची अशी छोटीशी एक वाटी करायची, म्हणजे आपण पुरणपोळीसाठी बनवतो तशी वाटी बनवायची, पण ही वाटी बनत नाही कारण पीठ आपलं सैल आहे. तर त्यात आपल्याला आता पुरण बसल इतकं भरून घ्यायचं आणि अंगठ्याच्या साहाय्याने असं दाबून दाबून पीठ आपल्या पुरण आपल्याला भरून घ्यायचं आहे. आणि असं एक कोपरा दुमडून पोळपाटावर पिठाचा वापर म्हणजे कोरड्या पिठाचा वापर न करता ही पोळी अशी हाताच्या साहाय्याने लाटून घ्यायची. म्हणजे आता आपण लाटण्याचा वापर करत नाहीये, हाताच्या साहाय्याने पीठ पातळ असल्यामुळे ही पोळी पटपट अशी लांबली जात आहे. आणि तुम्ही बघू शकता किती झटपट अशी आपली पोळी इथे तयार झालेली आहे. आता मी हिला एक शेप देऊन घेतलेला आहे गोल आकाराचा. आता तवा मी ऑलरेडी आधीच गरम होण्यासाठी ठेवला होता. तवा गरम झाला की आपल्याला पोळी टाकण्या अगोदर एक तेलाचा थोडासा हात शिंपडून घ्यायचा आहे, म्हणजे आपली पोळी खूप छान निघते. तर आता मी इथे पोळी टाकून घेतलेली आहे. तुम्ही बघू शकता पोळी कुठेही तुटलेली फाटलेली नाहीये. एक साईड आपली भाजली की आपल्याला लगेच पलटून घ्यायची आहे आणि पुन्हा आपल्याला तेलाचा वापर इथे करायचा आहे. तर पुरणपोळीला तुम्हाला काय आवडतं, तूप आवडतं की तेल आवडतं, कमेंटमध्ये नक्की सांगा. मी तेलाचा वापर इथे केलेला आहे. तर मला जास्त गावरान तूप आवडतं पोळीसोबत. तर मी अशी उलटपालट करून मस्त खरपूस अशी भाजून घेतली आहे. खरंच आपल्या पुरणपोळीचा सुवास एकदम छान येत आहे. आता तिची घडी करून आपण काठ पण व्यवस्थित भाजून घेऊया. आणि तुम्ही बघू शकतात किती मऊसूत आपली पोळी दिसत आहे. आता पहिली जशी केली ना त्याच पद्धतीची आता आपल्याला दुसरी पण पुरणपोळी अशीच करून घ्यायची आहे. एक गोळा घ्यायचा, त्यात हे पुरण दाबून दाबून भरून घ्यायचं आहे आणि पुन्हा त्याचे काठ असे जोडून आपल्याला एक गोळा बनवायचा आहे. आणि जो आपण असा हातावर प्रेस करून मग पोळपाटावर टाकून उलट पालट करून मग चेपून घ्यायचा आहे. जेवढ्या वेळेस आपण पुरणपोळी ही उलट पालट करून लाटू किंवा हातावर अशी प्रेस करून दाबू तर आपली पुरणपोळी खूप छान फुगते बरं का. तर तुम्ही बघू शकतात मी खूप वेळेस अशी उलट पालट करून घेतली आणि पुरण देखील तुम्हाला दिसत आहे, पण आपली पुरणपोळी कुठेही फुटलेली नाहीये, कारण आपली पुरणपोळी जर फुटली तर ती फुगत नाही. पहिल्यासारखंच मी तव्यावर तेल टाकून घेतलं आणि अलगदपणे अशी पुरणपोळी उचलून घेतली. उचलली तरी आपली पुरणपोळी फुटलेली नाहीये. तर आता एक साईड भाजली की आपल्याला दुसरी साईड पण अशीच भाजून घ्यायची आहे.
तर व्हिडिओमध्ये तुम्ही बघू शकतात किती छान आपली पुरणपोळी फुगलेली आहे. खरंच लाटण्याचा वापर न करता आपली ही रेसिपी खूप हटके झालेली आहे आणि सगळं लाईव्हमध्ये आहे, तुम्ही बघितलंच आहे. तर कशी वाटली ही रेसिपी तुम्हाला कमेंटमध्ये नक्की तुमचा प्रतिसाद करायचा आहे. ही पण पोळी आपण अशी मस्त खरपूस भाजून घेतलेली आहे, काठ पण व्यवस्थित असे भाजून घेतले आहे आणि खूप छान अशी मऊसूत आपली पोळी झाली आहे. आता इथे मी दोनच पोळ्या तुम्हाला करून दाखवल्या आहे. तर किती कापसासारख्या आणि कलर पण तुम्ही बघू शकतात आपल्या पुरणपोळीचा किती सुरेख कलर आलेला आहे. तर कशी वाटली क रेसिपी ही कमेंटमध्ये सांगा. रेसिपी थोडी जरी आवडली असेल तर नक्की लाईक, कमेंट, शेअर नक्की करा, इतरांनाही पाठवा आणि पूजास किचन चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. ही रेसिपी शेवटपर्यंत बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद आणि thank you so much.